जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हो सर, आता आज आहे 30 जानेवारी आणि आपण जर पाहिलं तर आजचं जे वातावरण आहे तर ते भरपूर ढगाळलेलं आहे आणि वाऱ्याचं प्रमाण पण भरपूर वाढलेलं आहे.
हम्म हम्म.
मग परिस्थिती कशी राहील?
नक्कीच आजच्या या 30 तारखेला आभाळ खूप येणार आहे आणि हे दिवस मावळतीच्या वेळेला येईल.
हो.
ज्या ज्या भागामध्ये 3-3:30च्या पुढे गरमाट राहील त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांनी आपलं नियोजन म्हणजेच काही माल वगैरे असेल तर झाकून ठेवणं अशा गोष्टी करणं गरजेचं आहे. त्या जिल्ह्यांची आणि त्या तालुक्यांची नावं देखील आपण घेणारच आहोत.
हो.
नाशिक क्षेत्र, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सोलापूरसह नांदेडमधल्या शेतकऱ्यांनी अलर्टवरती राहायचं आहे, कारण की दिवस मावळतेपर्यंत ढगांची गर्दी खूप प्रचंड प्रमाणात वाढणार आहे.
हो.
भलेही पावसाची आज व्याप्ती कमी असली किंवा स्थानिक लेवलची भीती सांगत असलो तरी त्याचं सतर्कतेचं पालन करणं गरजेचं आहे. आज वाऱ्याचा जोर एक सारखा असा पाहायला मिळणार आहे अनेक जिल्ह्यांमध्ये, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा व मध्य महाराष्ट्र अशा सोबत पश्चिम महाराष्ट्राचाही समावेश आहे.
हो. हं, हं.
आणि वातावरणाची क्रेज जर पाहिली आपण तर ती थोडी उत्तरेकडे सरकण्याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणजे अलर्ट राहण्याचं प्रमाण धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादांचा समावेश आहे. आणि या भागांमध्ये जळगावमध्ये अति लेवलला उष्णतेची लेवल उद्या जाणार आहे.
हो. हं, हं.
आणि हे वातावरण रविवारी सुद्धा विदर्भामध्ये म्हणजे उद्या तर आहेच, पण रविवारी सुद्धा 1 तारखेला सुद्धा हे वातावरण खराब आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र. सोमवारी या वातावरणाचा प्रभाव जो आहे तो पूर्णपणे आणखीन झाकलेला पाहायला मिळेल. नागपूर, अकोला, अमरावतीसह मराठवाड्यातीलही जिल्ह्यांनी सतर्क राहायचं आहे. वाऱ्याच्या गती जर आपण दक्षिण उत्तर पाहायला मिळाली, दक्षिण मराठवाडा, महाराष्ट्र म्हणजे सरळ जर सांगायचं झालं तर जालना, छत्रपती संभाजीनगर यांनी विरुद्ध भागाच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं, म्हणजे जळगाव, बुलढाणा आणि धुळे, नंदुरबार, शहादा.
हो. हं. हो, हो. हो. सर, मग आता हे वातावरण जे आहे ढगाळ तर ते अजून किती दिवस आहे? म्हणजे 4 ते 5 दिवस की त्यापेक्षाही जास्त राहील?
पहिली गोष्ट, ह्या वातावरणाचा जो प्रभाव आहे तो 5 तारखेपर्यंत किंवा 4 तारखेपर्यंत म्हटलं तरी चालतंय, अधिक राहण्याची शक्यता दाट आहे.
हं.
आणि बी अलर्ट म्हणजे केअरफुली हे वातावरण आपल्याला अजून 4-5 दिवस सहन केलं तर नंतर थोडी गुड न्यूज येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे एकंदरीत चांगला एक आठवडा मोकळा जाईल, धाक कमी होईल अशी शक्यता दिसते आहे.
हो.
म्हणजे गहू उत्पादक शेतकऱ्यांना टरबूज, फळेभाज्या वगैरे जे काही असतील शेतकरी त्यांना हे प्रमाण जरा थोडं सौम्य जाण्याची शक्यता आज वाटते आहे आणि ते चांगलं फायदेशीर देखील राहील.
हो, हो. हं.
पण सध्या जर पाहायला गेलं तर हा टप्पा जो आहे तो थोडा किचकट आहे. आणि आता तुम्हाला पहिलेही सांगितले जी व्याप्ती कमी राहील पण 4-2 ठिकाणी नुकसान करेल अशी कंडिशन जर पाहायला गेलं तर ती दिसते आहे मॉडेलनुसार तरी.
हो. हं, हं.
आणि वातावरण हे ढगाळ वातावरण जास्त आहे आणि गरमीची लेवल असणारे भाग जर आपण मॉडेलनुसार जर पाहिले तर हे खानदेशच आणि विदर्भच जास्त प्रमाणात दिसत आहेत मॉडेलनुसार.
हो. हं, हं.
आणि त्यामुळे नाशिक क्षेत्रापासून तर चक्क जळगाव, अकोला, अमरावतीपर्यंत शेतकऱ्यांनी अलर्ट राहायचे. आणि अलर्टचा इशारा तुम्हाला आज उद्या तर स्थानिक लेवलला मिळतोय, पण 1 तारखेपासून धुळे, नंदुरबार, शहादा आणि नाशिकच्या देखील सटाणा वगैरे भागांचा समावेश ह्या 1 तारखेपासून राहण्याची भीती आहे.
हो.
म्हणजे रविवारपासून तुम्ही सतर्कच राहावं लागणार आहे.
हो, हो, नक्कीच. सर मग यामध्ये आता जे वातावरण खराब आहे, होणार आहे अजूनही, त्यामध्ये गारपीट होण्याची शक्यता राहील का?
गारपिटीच्या रडार जर बघायला गेलं तर नाशिक क्षेत्र, मालेगाव, धुळे, जळगाव हाच समावेश व्यक्त होतोय आणि थोडंफार विदर्भालाही चावल त्याची बुलढाणा जिल्हा असेल, अकोला असेल इथे आहे.
हं.
कारण की MP मध्ये सर्वाधिक जास्त बिघडणारं वातावरण असेल तर 2 तारीख आहे.
हो.
म्हणजे या तारखेला 1 आणि 2 तारखेला जास्त व्याप्तीचं वातावरण हे MP मध्ये बनतंय.
हं.
त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना एक काळजी अशी घ्यावी लागणार आहे की आता बघा गारपिटीमुळे शेत तर काय आपण घरात आणून शिवू शकत नाहीये, पण दुसऱ्या गोष्टी अशा असतात की आपण वाऱ्याच्या गारपीट म्हणलं किंवा वादळी पाऊस म्हणलं 2 तारखेला किंवा 1 तारखेला, याच्यामध्ये आपण जो उत्तरेकडील महाराष्ट्र सांगतो जालन्यासह सुद्धा याचा समावेश आहे उत्तरेकडील भाग मात्र.
बरोबर. हो.
तर यांनी काय करायचं, थोडं नियोजन असलं की जास्त पसारा पांगून न ठेवणं, अशा गोष्टी करणं गरजेचं ठरणार आहे.
हो. हो.
आणि परिस्थिती 5 तारखेपासून तुम्हाला चान्स असा देईल की तुम्ही बिनधास्त राहिले तरी चालेल, पण धुई धुकं हे मात्र त्या तारखेपासून सुद्धा आहेच.
हं. हो, हो. म्हणजे एकंदरीत 4 ते 5 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांनी थोडंसं सतर्क राहायचंय.
नक्की 4 ते 5 नाही, आपल्या ह्या जे काही आज उद्या बनते ना वातावरण, ह्या तारखेपासून तर चक्क 4 तारखेपर्यंत सतर्क करायचंय.
हो. हो, हो. नक्कीच सर, शेतकऱ्यांना योग्य आणि डिटेल माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद.
ठीक आहे सर.